ज्ञान म्हणजे काय? इतिहासांचे आणि अनुभवांचे काढलेले सार. कार्यात यश मिळो ना मिळो, प्रयत्न करण्यास कुचराई करू नका. देशातील प्रत्येक घर हे शाळा आहे आणि घरातील माता-पिता हे शिक्षक आहेत. विद्या विनयन शोभते. वाचन हे मनाचे अन्न आहे. विद्या हे मनुष्याचे सुंदर रूप आहे. मनुष्य मरेपर्यंत विद्यार्थी असतो. विद्यार्थी म्हणजे शिक्षणाचा मुलामा चढलेली कलाकृती होय. जो मुलाचे मन जाणतो तोच यशस्वी शिक्षक होऊ शकतो. खूप खूप धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला मात्र विसरू नका.